श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपण घरामध्ये खूप काम हातामध्ये घेत असतो. आपलं व्यवसाय असू द्या, व्यापार असू द्या, नोकरी असू द्या, शेती असू द्या किंवा मुलं असू द्या, मुलांचा स्पर्धा असू द्या किंवा मग परीक्षा असू द्या. तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला ह्या कामामध्ये अरे बाबा यश आलंच पाहिजे, पण कुठेतरी आपल्या नशिबाची, आपल्या कष्टाला साथ मिळत नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपल्याला घराबाहेर पडताना कोणतंही महत्त्वाचं काम असू द्या, ज्यावेळेस आपण कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असतो तर त्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असताना ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर पाऊल ठेवतो तर त्यावेळेस फक्त आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द जर आपण बोलले तर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल आणि आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होईल. बघा, आपण रोज आपल्या घरामध्ये देवपूजा वगैरे करत असतो. मग देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवांना आपण नमस्कार करतो का? रोज आपण तुळशीची सेवा करतो का? किंवा रोज आपल्या स्वामींना आपण मुजरा करतो का? तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आपण काय करतो, एक दिवस हे गोष्टी केल्या की दुसऱ्या दिवशी आपण सोडून देतो. मग त्यामुळे काय होतं की पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला रिझल्ट मिळत नाही. आता भगवान विष्णू जे आहेत तर ते आपल्या सृष्टीचे कर्ता धर्ता चालक पालक मालक आहेत. तर आपण जे काही करत असतो, आपण पाप करतो, पुण्य करतो, याचा सर्व जो लेखाजोखा असतो तर तो कोणाकडे असतो? तर तो भगवान विष्णूंकडे असतो. ब्रह्मदेव काय करत असतात तर आपल्याला जन्म देण्याचं काम हे कोणाचं असतं तर ते ब्रह्मदेवांचं असतं. आणि भगवान शिवशंकर काय करत असतात, मृत्यूनंतर व्यक्तीचा प्रवास कसा राहणार आहे याचं पूर्णपणे जे काही अधिपत्य असतं तर ते भगवान शिवशंकरांकडे असतं. त्यामुळे आपण यांना त्रिमूर्ती असं म्हणत असतो की तर या त्रिमूर्तीला जर आपण प्रसन्न करून घेतलं तर आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते सुद्धा दूर होत असतात. त्यामुळे रोज आपण आपल्या घरामध्ये आपल्या या त्रिमूर्तींचं स्मरण केलं पाहिजे, रोज यांना नमस्कार केला पाहिजे, धूप दीप अगरबत्ती लावली पाहिजे. जी अगरबत्ती रोज आपण घरामध्ये लावत असतो, जे मंत्रस्तोत्र आपण रोज घरामध्ये करत असतो, जी अगरबत्तीची रक्षा खाली पडलेली असते तर ती रक्षा रोज आपण आपल्या कपाळाला थोडीशी लावली पाहिजे. याने काय होतं की आपल्या अवतीभोवती ज्या काही वाईट शक्ती असतात, नकारात्मक शक्ती असतात, त्यांचा प्रभाव आपल्याला जाणवत असतो तर तो आपल्यावरती जाणवत नाही. नाहीतर तुम्ही याचे अनुभव घेऊन बघा, आपले मुलं ज्यावेळेस शाळेत जातात किंवा कॉलेजला जातात त्यांना सवय आहे की आहे का की रोज आपल्या स्वामींना मुजरा करावा, आपल्या आईवडिलांना त्यांनी नमस्कार करावा. आता रोज प्रत्येकाला शक्य नसतं, पण एखाद्या वेळेस विसरलं तर काही नाही, पण रोज ह्या गोष्टी आपल्या मुलांकडनं आपण करून घेतल्याच पाहिजे. आता बघा, या ज्या गोष्टी आहेत मी ह्या तुम्हाला का सांगते, कारण याचे अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत. मी सुद्धा या गोष्टी कधी मानत नव्हते, पण ज्यावेळेस मी या गोष्टी करायला लागले, या गोष्टींचा ज्यावेळेस मला परिणाम मला त्याचे जे रिझल्ट आहेत तर ते दिसायला लागले, तर त्यावेळेसच मी तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करत आहे. रोज मी माझ्या मुलं ज्यावेळेस स्कूलमध्ये जातात तर त्यांना नमस्कार करायला सांगत असते. रोज ते स्वामींना नमस्कार करून जातात, मुजरा करून जातात. ह्या गोष्टी आपण शिकवल्या, आपल्या मुलांना शिकले तरच ते पुढे आपल्या मुलांना किंवा पुढच्या पिढीला ते शिकवत असतात. तर या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. त्यानंतर आपण ज्या वेळेस रोज कामासाठी महत्त्वाचं कोणतंही काम असू दे, असं नाही की तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे म्हणूनच तुम्ही हे दोन शब्द आहेत ते बोलायचे, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही रोज घराच्या बाहेर पडता, रोज घराच्या बाहेर पडत असताना तुम्हाला हे जे दोन शब्द आहेत तर ते तुम्हाला बोलायचे आहेत. तर कोणते दोन शब्द आहेत, तर प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, कधीही घराच्या बाहेर आपला उंबरठा असतो, तर त्या उंबरठ्याच्या बाहेर कधीही आपण ज्यावेळेस पाय ठेवत असतो तर तो पाय ठेवत असताना कोणता पाय प्रथम ठेवावा, तर प्रथम उजवा पाय बाहेर ठेवायचा आणि उजवा पाय बाहेर ठेवत असताना आपल्याला नारायण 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 हा जो शब्द आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. पाय बाहेर ठेवत असताना प्रथम उजवा पाय घ्यायचा आणि हा उजवा जो पाय आहे तर तो बाहेर ठेवत असताना आपल्याला नारायण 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 हा जो शब्द आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. नारायण कोण आहे, तर ते भगवान विष्णू आहेत. भगवान विष्णूंचंच एक नाव काय आहे, नारायण. भगवान विष्णू जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्यासाठी कोणतीच गोष्ट ही अशक्य नसते. त्यामुळे कधीही कोणत्याही कामासाठी तुम्ही बाहेर जात असाल तर नेहमी तुम्हाला नारायण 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 या शब्दाचा तुम्हाला उच्चार करायचा आहे. आपलं प्रथम पाऊल उचलायचं आणि तो पण उजवाच पाय घ्यायचा. उजवा पाय घेतल्यानंतर तो बाहेर ठेवत असताना आपल्याला नारायण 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 या शब्दाचा उच्चार करायचा आहे आणि त्यानंतरच आपलं जे काही महत्त्वाचं काम आहे तर ते कामासाठी आपल्याला जायचं आहे. आता बघा, तुम्ही उद्यापास उद्या हा उपाय केला आणि उद्या लगेच तुम्ही म्हटले की ताई मला रिझल्टच आला नाही आहे, तर असं नसतं. कारण ह्या गोष्टींना आपल्याला थोडासा टाईम द्यावा लागतो. तुम्ही कंटिन्यू कंटिन्यू ह्या गोष्टी ज्यावेळेस करायला सुरुवात कराल त्यावेळेसच त्याचे जे काही रिझल्ट असतात तर ते आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही इथून मागं काहीच केलं नाही आणि उद्याच तुम्ही फक्त उपाय केला आणि लगेच त्याचा रिझल्ट आपल्याला दिसेल का, तर अजिबात नाही. कारण का, काही आपले दोष असतात, घराला दोष असतात, नजर दोष असतात, वास्तू दोष असतात, आपल्या कुंडलीमध्ये दोष असतात, तर त्यामुळे त्याचे रिझल्ट दिसण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडासा टाईम द्यावा लागतो. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो वारंवार वारंवार करा. कधीही दोन शब्द तुम्ही ज्यावेळेस घराच्या बाहेर पडणार आहात तर हे जे दोन शब्द आहे तर ते आपल्याला नेहमी आपल्या तोंडामध्ये उच्चारले गेले पाहिजे. भगवान विष्णूंचं स्मरण हे आपल्यासाठी खूप मह महत्त्वाचं आहे.
माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते. कधीही माता लक्ष्मी भगवान विष्णूंशिवाय आपल्या घरामध्ये थांबत नाही. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपल्या घरामध्ये तुम्हाला शक्य असेल ना तर माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे तो फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा आणि त्याचे रिझल्ट तुम्ही बघा, शंभर टक्के तुम्हाला त्याचे रिझल्ट येणार. फोटो फक्त ठेवायचा आणि त्याची सेवाच करायची नाही, पूजाच करायची नाही असं अजिबात नाही आहे. रोज घरामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम वाचा. वाचणं शक्य नाही आहे, आता ह्या ज्या काही सेवा सांगते तुम्हाला वाचणं शक्य नाही आहे तर पठण करा, श्रेव श्रवण करा, यूट्यूबवरती लावून द्या, तुम्ही श्रवण करा. विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम ह्या ज्या सेवा आहेत तर त्या तुम्ही करायला सुरुवात करा. याचे रिझल्ट हे तुम्हाला खूप लवकर जाणून येतील. आता हे जे मंत्र आहे तर ते किती करायचे तर तुम्ही एक एक माळ करू शकता. कोणते? विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर कुबेर मंत्र, त्यानंतर आपल्या कुलदेवीचा मंत्र, नवार्णव मंत्र जो असतो तर तो, या सेवा तुम्ही सोळा सोळा वेळेस करायच्या, बोटावरती सोळा वेळेस म्हणायचं आणि या जे मंत्र आहे तर ते तुम्ही सोळा सोळा वेळेस करा. लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस, या बाकीचे जे काही मंत्र सांगितले आहेत तर ते सोळा वेळेस आणि जे स्तोत्र सांगितलेले आहेत व्यंकटेश स्तोत्र एकदा, त्यानंतर श्री सुक्तम एकदा, तर ह्या ज्या सेवा आहेत त्या करायला सुरुवात करा. नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल आणि कधीही घराच्या बाहेर पडताना तुम्हाला हे जे दोन शब्द आहेत तर ते तुम्हाला बोलायचे आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.